नमस्कार, मी रवींद्र बोडखे, CHHAVA24 या यूट्यूब चॅनलतर्फे निसर्ग आणि वन्यजीवन छायाचित्रांमधील नामवंत व्यक्तिमत्व श्री बैजू पाटील यांची या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. तर मी आता थोडक्यात त्यांना प्रस्तावना विचारून मुलाखतीला सुरुवात करत आहे. बैजू पाटील सर, आपण वन्यजीवन निसर्ग छायाचित्रातील एक आदरणीय नाव, कॅमेराद्वारे निसर्गातील विविध रूप, जैवविविधता आणि त्याच्या संवर्धनासाठी झटणारा संदेश जगासमोर आपण मांडलेला आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मिळालेली अनेक पारितोषिके आणि पुरस्कार ही त्यांच्या अथक मेहनतीची साक्ष देतात. चला, त्यांच्या शब्दात जाणून घेऊया त्यांच्या छायाचित्रातील प्रवासाबद्दल. तर पाटील सर, मी आता सुरुवात करत आहे. सुरुवातीला आपण आपला छायाचित्रणाचा प्रवास 3 दशकाहून अधिक आहे. छायाचित्रणाने आपल्याला निवडलं अशी जी भावना आहे, त्यामागची कहाणी ऐकायला आवडेल.
सगळ्यात पहिले तर तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही एवढं चांगलं कार्य आज करायला सुरुवात केलेली आहे आणि मी भरपूर बघितलंय तुम्हाला, बोललेलो पण आहे आणि एक एनर्जेटिक पर्सन आहात तुम्ही पण आणि छान वाटतं अशा लोकांशी संवाद साधायला, कारण प्रत्येकाकडून काही ना काहीतरी शिकायला मिळतं.
धन्यवाद. ओके, धन्यवाद.
तर माझी सुरुवात तसं बघितलं तर मी मराठी मीडियमचा विद्यार्थी आहे आणि मी एक शेतकरी कुटुंबातलाच आहे आणि मला वाटतं त्याचंच खरं ॲडव्हान्टेज मला मिळालेलं असावं. कारण आपण हार्डवर्क करणारे लोक आहोत. जमिनीवर उभं राहून सगळ्या गोष्टी सहन करून, घाम गाळून ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. आपल्या आईवडिलांनी किती कष्ट केलेले आहेत याची जाणीव ठेवूनच मी आज काम करतोय. आणि जस्ट सुरुवात केली होती, कारण औरंगाबाद एक ऐतिहासिक शहर आहे. आणि मला वाटतं की कुठे ना कुठेतरी तो गुण माझ्यात आला असावा. एक आर्ट म्हणा, आपल्याकडे वेरूळ अजिंठा आहे, एक कला आहे, जगातून अनेक लोक इथे बघायला येतात आणि मला पण फार उत्सुकता होती की बुवा आपल्याकडे वेरूळ अजिंठा आहे आणि तिथे येणारे जे परदेशी पर्यटक होते त्यांच्याकडे त्यावेळेस कॅमेरे होते, तेव्हा भारतात नव्हते कॅमेरे. तर मी सहज एकाला फॉरेनरला उत्सुकता म्हणून बोललो की बा तुझा कॅमेरा मला बघू देतो का, तर त्याने हात झटकला आणि "No, it's very expensive, it's a very unique camera" असं म्हणून त्यांनी झिटकारलं. मला ते थोडंसं कुठे ते हर्ट झालं आणि मग ती जिद्द ठेवून मी फोटोग्राफीला सुरुवात केली आणि आज निकॉन कंपनीचा मी ब्रँड अँबॅसेडर आहे.
ओप्पो कंपनीचा ब्रँड अँबॅसेडर आहे आणि जगातील अत्याधुनिक कॅमेरा आज माझ्याकडे आहे आणि जगातले 165 राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार आज माझ्या नावावर आहे आणि भारताचं नाव बऱ्याच प्रमाणात सुवर्ण अक्षरात कोरायची संधी मला मिळालेली आहे.
क्या बात है. वा वा वा, क्या बात. येस, क्या बात है, एकदम अल्टिमेट. आता दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही जेराल्डो स्पुटर यांचा हवाला देता, त्यांच्या विचारामध्ये तुम्हाला काय विशेष भावतं?
ॲक्च्युली आपण परदेशी लोकांना नाव ठेवतो, पण हे चुकीचं आहे फार, कारण आपल्यापेक्षा जास्त हार्डवर्क करणारे ते लोक आहेत, डिवोटेड आहेत आणि डॉक्युमेंटेशन त्यांचं खूप जास्त स्ट्रॉंग असतं.
बरोबर. येस, परफेक्ट असतं.
आपलं डॉक्युमेंटेशन नसतं, आपण लिहित नाही. सगळ्यात मोठी चूक आपली ही आहे, आपण नुसतं ढोर हमाली करतो.
बरोबर बरोबर.
मराठी भाषेत बोललं तर डॉक्युमेंटेशन नाही, आपल्याकडे लिहिणं नाही, व्यवस्थित डे बाय डे त्याचं डॉक्युमेंटेशन व्हायला पाहिजे, लिहिलं पाहिजे, तो अनुभव शेअर केला पाहिजे.
येस येस येस. हां, बरोबर.
तर इथे आपण थोडंसं मागे पडल्यामुळे तर मला वाटतं की ह्या लोकांना फॉलो करणं गरजेचं आहे, यांच्याकडून शिकलं पाहिजे, त्याच्यानंतरच आपण पुढच्या गोष्टी त्यांच्याशी बोलू शकतो.
Yes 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 yes. बरोबर बरोबर. तसं आता पुढचा प्रश्न असा आहे की लहानपणापासून निसर्गाच्या सानिध्यात वाढल्याने तुमचा छायाचित्रणावर कसा त्याचा परिणाम झाला?
फोटोग्राफी मी ॲज अ छंद म्हणून सुरुवात केली, हॉबी म्हणून सुरुवात केली आणि मी इतक्या वर लेवलवर जाईल हे मला माहीत नव्हतं.
बरोबर. क्या बात है.
तर ते काम करत गेलो, लोक ॲप्रिशिएट करत गेले, चांगले लोक भेटत गेले आणि प्रत्येकाकडून काही ना काहीतरी शिकायला मिळालं.
हां,
आणि जेव्हा तुम्ही शिकायची इच्छा ठेवतात तर नक्कीच तुमची पण प्रगती होते आणि आपलं पण काहीतरी नंतर वाटतं की काहीतरी आपलं देणं आहे निसर्गासाठी.
बरोबर बरोबर. येस येस येस. बरोबर बरोबर.
मग त्या हिशोबाने आता पूर्ण भारतातील जेवढेही वन्यजीव आहेत, कारण प्रत्येक जण जंगलात जाऊ शकत नाही, लहान मुलं जाऊन बघू शकत नाही, वेळ द्यायचा आणि एवढ्या सगळ्या गोष्टींना फेस करणं it's a very difficult task.
हां हां. बरोबर आहे. हम्म हम्म. बरोबर बरोबर.
तर मग हेच लक्षात घेऊन भारतातील जे वन्यजीवन आहे हे जगासमोर आणण्याचा मी प्रयत्न करतोय.
हां हां. बरोबर. दुसरा पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही औद्योगिक पोर्ट्रेट आणि उत्पादन छायाचित्रणातही काम केलं आहे, पण वन्यजीवन आणि निसर्ग छायाचित्रणच का इतकं खास तुम्हाला वाटतं?
खूप छान प्रश्न विचारलेला आहे तुम्ही, कारण मी माझं औरंगाबादमध्ये बैजू स्टुडिओ नावाची फर्म आहे आणि माझ्याकडे मी पहिला छायाचित्रकार आहे जो अपॉइंटमेंट घेऊन फोटो काढतो आणि माझ्याकडे भारतातून लोक फोटो काढण्यासाठी येतात, पोर्ट्रेट फोटोग्राफीसाठी.
क्या बात. बरोबर. Yes yes yes.
कोणी हॉबी म्हणून काढतं, कोणी मॅरेजसाठी काढतं.
हां हां हां
तर अशा सर्व गोष्टी
हां.
सर्व गोष्टी करत गेलो. आणि माझं औरंगाबादमध्ये इंडस्ट्रियल प्रोफेशनल फोटोग्राफी मी एकमेव आहे जे लोकांना हाय लेवलवर फंक्शन फोटोग्राफी मी कधी नाही केली, पण जे ज्यांना क्वालिटी काम पाहिजे आहे अशा लोकांना मी कनेक्ट झालो आणि लोकांना ते आवडत गेलो. आणि याच्यानंतर मी ठरवलं की नाही, आपण क्वालिटी कामच करायचं. आणि राहिला विषय निसर्ग, कारण माझं जे इन्कम आहे हे निसर्गापासून काही नाही, इन्कम काही नाही.
बरोबर आहे.
माझे जे इन्कम आहे हे फोटोग्राफी, पोर्ट्रेट फोटोग्राफी आहे, फॅशन फोटोग्राफी, इंडस्ट्रियल फोटोग्राफी आहे.
हा हा
तर ह्यापासून माझं इन्कम मी गोळा करतो आणि माझं जे हॉबी आहे, छंद आहे, तो मी वन्यजीवावर खर्च करतो. आणि असं वाटतं की बुवा यांच्याकडूनही काहीतरी शिकलं पाहिजे, निसर्गालाही आपलं काहीतरी देणं आहे.
हा हा बरोबर बरोबर
तर असा हा माझा, दुसऱ्या मला काही हॉबीज नाहीये, बॅड हॅबिट्स नाहीये, पण हीच सगळ्यात मोठी माझा एक सवय आहे, हॉबी म्हणायला काय हरकत नाही.
प्लस बर, आता पुढचा प्रश्न असा आहे की वन्यजीवन छायाचित्रणात असे कोणते अडथळे असतात जे सामान्य लोकांना माहीत नसतात?
सगळ्यांना असं वाटतं की वन्यजीव वाईल्ड लाईफ फोटोग्राफी खूप सोपी आहे, पण मी तर म्हणेल की एखादं जसं सैनिक युद्धाला जातो त्याच प्रकारे वाईल्ड लाईफ फोटोग्राफर स्वतःचा जीव धोक्यात घालून तो गेलेला असतो.
हा हा
आणि फॉरेस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ॲनिमल्सचं बिहेवियर माहिती नसतो, तो वाईल्ड ॲनिमल असतो आणि तो कधी तुमच्यावर अटॅक करेल सांगता येत नाही. तो कधी म्हणजे त्यांना कधी आनंद आहे, दुःख आहे, कधी सेफ राहायचं, या सगळ्या गोष्टीचा पहिले तुम्हाला अभ्यास करायला लागतो आणि त्याच्यानंतरच तुम्ही ॲनिमल्सच्या जवळ जाऊ शकतात. आणि ॲनिमल्स पण कधी पण डायरेक्ट अटॅक नाही करत, त्यांना जेव्हा भीती वाटते, कारण माणूस हा त्यांचं खाद्य नाहीच आहे, तर त्यांना एक सेफ साईड म्हणून ते तुमच्यावर अटॅक करतात.
हा हा बरोबर बरोबर
तर अशा या गोष्टी असल्यामुळेच तुम्ही समजा त्यांचं बिहेवियर स्टडी केलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यापासून आपल्यालाही शिकायला मिळतं आणि त्यांचा पण आपल्याला एक अभ्यास होतो.
तरी पण याच्यामध्ये एवढं करताना कुठं ना कुठं असा प्रसंग आला असेल की अटॅक झाला किंवा काही झालं असेल?
हो, माझ्यावर मी भरपूर ठिकाणी इंटरव्ह्यू मध्ये सांगितलेलं आहे, माझ्यावर वाईल्ड एलिफंटने अटॅक केलेला आहे.
हा हा
काझीरंगामध्ये एक शिंगी गेंडा आहे, त्याच्यानी पण अटॅक केलेला आहे.
हा हा
हत्तीनी जिम कॉर्बेटमध्ये हत्तीने अटॅक केलेला आहे, टायगरने अटॅक केलेला आहे. पण मला दरवेळेस असं वाटतं की जेव्हा तुम्ही मनापासून काम करतो तर कुठेतरी एक देव बसलेला आहे तुमच्या पाठीशी, तो तिथून तुम्हाला संरक्षित एकदम सुखरूप काढतो.
हा हा बरोबर
तर ह्या गोष्टीमुळे तुम्हाला इन्सिडेंट सांगायला मला आवडेल. काझीरंगावर माझ्या एक शिंगी गेंड्याने अटॅक केला होता. मी तिथे एलिफंटवर तुम्हाला फिरायला लागतं आणि एलिफंट ग्रास असतं तिथे.
ओके ओके
एक शिंगी गेंडा जगामध्ये दोनच ठिकाणी आहे, एक आफ्रिकेत आणि एक काझीरंगामध्ये आहे.
ओके ओके
तर मी गेंड्याचे फोटो काढायला गेलो आणि खूप अग्रेसिव्ह ॲनिमल आहे, टायगरपेक्षा डेंजर.
तर आम्ही फोटो काढताना लक्षात आलं, काढत काढत लक्षात नाही आलं, एकदम छोटंसं पिल्लू होतं त्याच्याजवळ आणि त्यांनी सडनली आमच्यावर चार्ज केला.
हम्म, हम्म. ओके.
अटॅक केल्यानंतर माझ्यासोबत महावत होता, मी होतो आणि मागे सिक्युरिटी गार्ड होतं.
हम्म. ओके.
जेव्हा जंगलात जातात तेव्हा तुमच्याकडून लिहून घेतलं जातं की तुम्ही तुमच्या रिस्कवर जाताय.
ओके, ओके. बरोबर, बरोबर.
तर ते लिहून घेता आणि काही जीव गमवायला लागला तर त्याला फॉरेस्ट डिपार्टमेंट जबाबदार नसतं आणि असं करूनच तुम्हाला पाठवतात.
हम्म, हम्म.
तर मग जसं आम्ही फिरत होतो, मी फोटो काढता काढता थोडंच महावतला म्हटलं थोडासा नजदीक लो, वो मुझे प्रॉपर घास आ रहा है, फोटो नहीं आ रहा है.
बरोबर.
तर त्यांनी पुढे घेतलं आणि तेवढ्यात त्यांनी अटॅक केला.
हम्म. हम्म, हम्म.
तो अटॅक केला तर तो आमचा जो गाईड होता मागे, त्यांनी हवेत फायर केलं.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
हवेत फायर केलं ॲनिमल घाबरावा म्हणून.
हम्म,
पण झालं असं की हत्ती घाबरला आणि हत्ती उधळला आणि उधळला म्हणजे अक्षरशः हत्ती घोड्यासारखा पळायला लागला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. अरे बाप.
इतक्या जोरात पळायला लागला की मी विचार नव्हता केला की हत्ती इतक्या जोरात पळतो.
हम्म. बरोबर.
आणि मग पळता पळता मग झाडाच्या फांद्या लागला, कॅमेरा खाली पडला, कॅप पडली, रक्त यायला लागलं, सगळं म्हणजे खरचटलं वगैरे.
हा, हा. हा.
आणि पुढे जाऊन एकदम दरी आली आणि तो हत्ती थांबला.
हम्म, हम्म.
थांबल्यानंतर आणि त्या बिटवीनमध्ये गेंडा आम्हाला मागे फॉलो करतच होता, तो अटॅक करतच होता.
हम्म. हम्म.
थांबल्यानंतर एकदम मी खाली पडलो हत्तीच्या खाली, आणि खाली पडला तर मी चिखलात पडलो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
चिखलात पडल्यावर मी तो एकदम 10 फुटावर आणि मी एकदम त्याच्याजवळ, मी त्याला बघतोय तो मला बघतोय. तर त्याला काय वाटलं काय माहिती की हा कुठला नवीन प्राणी आलाय, मला बघून नंतर तो उलटा पळून गेला.
हम्म.
<laughs> तर असे इन्सिडेंट भरपूर होतात आणि असं मला वाटतं की काही गोष्टी डेअरिंग केल्याशिवाय शक्यच नाही.
<laughs> क्या बात. हा, शक्य नाही, साध्य होत नाही.
कुठेतरी तुम्हाला एक्झॅक्टली थोडे रिस्क घ्यायलाच लागते.
हा, कुठेतरी रिस्क घ्यावं लागते. येस, Yes, yes. बरं, दुसरा तुम्हाला वेगवेगळे पुरस्कार आणि गौरव मिळाले आहेत. 2016 मध्ये सर्बियात झालेल्या जागतिक फोटो स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करताना तुम्ही सुवर्ण पदक जिंकलं. हा क्षण तुमच्यासाठी किती खास होता?
ऍक्च्युली हे खूप मोठं कॉम्पिटिशन होतं.
हम्म.
जसं वर्ल्ड कप क्रिकेट मॅचेस होतात तसं फोटोग्राफीमध्ये एव्हरी 3 इयर्समध्ये एक कॉम्पिटिशन होते.
ओके, ओके. अच्छा. Okay, okay.
तर मागच्या 2 वर्ष आधी ती सर्बियाला झाली आणि मी बीडच्या जवळ तो एक फॉक्सचा फोटो काढला होता.
हम्म. Okay, okay.
आई पिल्लांना येऊन कुरवाळते वगैरे, आणि खूप शाय ॲनिमल आहे फॉक्स, इंडियन फॉक्स.
Okay, okay. हा, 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 हा.
आणि तो क्षण बॅकलाईटमध्ये काढला होता. 15 ते 20 दिवस मी त्याला लावले होते काढायला.
Okay, okay.
त्याची पण खूप मोठी स्टोरी, वेळ कमी पडेल तो एक शॉर्टमध्ये सांगतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
जेव्हा आई पिल्लांजवळ येते, एक स्पेसिफिक आवाज देते आणि त्याच्यानंतरच ते पिल्लं बाहेर येतात आणि आल्यानंतर ते आईला किस करतात, त्यावेळेस ती मोमेंट आहे.
हम्म, हम्म. ओके, ओके. हो. ओके.
आणि त्याच क्षणाला मी तो फोटो काढला आणि तो सबमिट केला.
क्या बात,
तर जगामध्ये फर्स्ट म्हणजे सुवर्ण पदक आणून देणारा मी पहिले इंडियन आहे.
क्या बात है. वाह, व्हेरी गुड.
तसंच आता तुम्हाला रॉयल अल्बर्ट हॉल लंडनमध्ये तुमचे छायाचित्र प्रदर्शित झाली. आंतरराष्ट्रीय स्तरावर मिळालेल्या या मान्यतेमुळे संवर्धनाच्या कामात कसा बदल जाणवला?
ॲक्च्युली हे माझ्यासाठी खूप मोठं म्हणजे प्रोत्साहन देणारं किंवा सगळ्यात मोठा सन्मान म्हणायला काय हरकत नाही. रॉयल अल्बर्ट हॉल म्हणजे हे प्रत्येक आर्टिस्टचं एक स्वप्न असतं की तिथे माझं काहीतरी शो व्हायला पाहिजे किंवा मला तिथे इन्व्हाइट केलं पाहिजे.
येस येस पाहिजे. येस, क्या बात है.
तिथे मी तर म्हणेल जगातला किती कोट्यावधी श्रीमंत माणूस पैसे देऊनही नाही जाऊ शकत.
हा, बरोबर बरोबर.
तिथे तुमचं काम लागतं, मेरिट लागतं.
Yes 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 yes.
तर तसंच माझं काम बघून रॉयल अल्बर्टमध्ये टॉप 10 फोटोग्राफर्स होते, त्याच्यामध्ये मला तिथे इन्व्हाइट केलं आणि माझं एक्झिबिशन तिथे भरवण्यात आलं होतं.
हम्म हम्म क्या बात, व्हेरी गुड.
आणि भारतामधून पण म्हणजे बोटावर मोजण्या एवढेच लोक त्या ठिकाणी गेले, जसे लता मंगेशकरजी होत्या स्वर्गवासी, झाकीर हुसेनजी झाले आणि अजून तबलावादक आपले झाकीर हुसेन तर झालंच होतं आणि हरिप्रसाद चौथा माझं नाव होतं.
बर बर. हा. Okay okay. क्या बात है, क्या बात, क्या बात है.
तर एक माझ्या तिथे गेल्यावर वाटतं की आपण काय काम केलेलं आहे.
Yes yes yes
तिथे जो सन्मान मिळतो, तिथे जे तुम्हाला कौतुक केलं जातं, तेव्हा वाटतं की नाही खरंच आपण काहीतरी काम केलेलं आहे.
yes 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 yes, बरोबर.
आणि तिथूनच इन्स्पिरेशन मिळाली की आपण पण काहीतरी काम केलं पाहिजे.
हा, क्या बात है.
तर आणि आपलंही समाजाला काहीतरी देणं आहे, त्या हिशोबाने मी सध्या काम करतोय.
हा. येस. आता तुमचं वाईल्ड स्केप ही तुमची कॉफी टेबल पुस्तक कशी साकारली गेली आणि त्यामागचा उद्देश काय होता?
मी जस्ट एक हॉबी म्हणून फोटोग्राफी करत होतो आणि आपले औरंगाबादचे लोकमतचे विजयजी दर्डा आहेत, त्यांनी ते बघितलं की आप क्या करते हो, मतलब मैं वाइल्ड लाइफ फोटोग्राफी भी करता हूँ.
हा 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 हा. हम्म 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 हम्म.
तो म्हणजे आप बताएंगे क्या मुझे?
हा हा.
तर म्हटलं हाँ सर बताऊंगा ना. तर मग मी त्यांना ते दाखवलं, तर त्यांनी तर बघितलंच, पण अनेक परदेशी लोकांना त्यांनी ते दाखवलं.
क्या बात है. हा. बर बर बर.
मग त्यांनी सांगितलं हे तर फार अमेझिंग आहे म्हणे, कोण आहे म्हणे हा मुलगा.
हा हा हा
तर मग त्यांनी सांगितलं असं की म्हणे मग तू एक बार आके मुझे फोटो बता. मग मी त्यांना दाखवले.
हा.
मग त्यांनी म्हटलं की बैजू आपण एक कॉफी टेबल बुक काढू म्हणे.
बर बर. हा हा
म्हटलं ठीक आहे सर, करू, काय हरकत नाही. मग ते 300 पानाचं पुस्तक राजभवनमध्ये, गव्हर्नर हाऊसमध्ये मुकेशजी अंबानी, नीताजी अंबानी आणि गव्हर्नर साहेब आणि 100 श्रीमंत लोक भारतातले त्या कार्यक्रमाला, उद्धवजी ठाकरे होते, Mallyaji होते, सगळे म्हणजे जेवढेही रतनलालजी झाले हे सगळे त्या कार्यक्रमाला होते.
हा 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 हा. येस येस. हा हा हा. क्या बात. Yes yes. हा हा. Okay okay okay.
आणि ते पुस्तक आज फ्लाईटमध्ये बिझनेस क्लासमध्ये ठेवलेलं आहे.
क्या बात है.
पूर्ण जेवढे ऍक्टर्स आहेत त्यांच्या घरी आहेत.
हा. क्या बात.
नंतर जेवढे युनिव्हर्सिटीज आहेत त्या ठिकाणी भारताचे वन्यजीव पक्षी प्राणी तुम्हाला त्या पुस्तकामध्ये बघायला मिळतात.
हा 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 हा. क्या बात. म्हणजे ह्या गोष्टी आतापर्यंत आम्हाला सुद्धा माहित नव्हत्या. या मुलाखती दरम्यान आम्हाला सुद्धा कळाल्या आणि या व्हिडिओ मार्फत बघणाऱ्या भविष्यामध्ये प्रेक्षकांना सुद्धा कळतील.
धन्यवाद. तसंच आता छायाचित्रणाबाहेरचं तुमचं आयुष्य, तुम्ही राष्ट्रीय स्तरावर खो खो खेळाडू आहात आणि छायाचित्रात यात काही तुम्हाला साम्य वाटतं का?
हो, मी तर म्हणेल जेव्हा कुठल्याही क्षेत्रात असू द्या, माझ्या मते तुम्ही एखादं स्पोर्ट्समन असाल, तुमचं फिटनेस चांगलं असेल, तर तुम्ही तुमचं जे काही कार्य करता आहात त्याच्यामध्ये डेफिनेटली त्याचा सिंहाचा वाटा असतो.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
कारण तुम्ही फिटनेस नसाल, स्वस्थ नसाल तर काहीच करू शकत नाही, स्टॅमिना नसेल तर त्याच्यामुळे तुम्हाला फिटनेस, मला खेळामुळे त्याचं खूप बेनिफिट भेटलेलं आहे.
हम्म. Yes.
आणि मला सांगायला अजून आनंद वाटेल की मी पेंटिंग्स वगैरे काढतो, तर मला त्याचं पण कला म्हणजे कंपोजिशन, कलर स्कीम याचा नॉलेज असल्यामुळे हे सगळ्यांचं ॲडव्हान्टेज मला फोटोग्राफीमध्ये त्याचं एक वेगळी ओळख करून देतं.
क्या बात. हा. Okay okay. आता नवोदित छायाचित्रकारांना, विशेषतः वन्यजीवन छायाचित्रणात करिअर करू इच्छिणाऱ्यांना तुम्ही कोणत्या प्रकारचा सल्ला द्याल?
आज म्हणजे मी माझे 35 वर्ष झालेले आहेत, हा मोठा, खूप मोठा अनुभव आहे.
हा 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 हा
आणि मी आज MGM university आहे संभाजीनगरमध्ये, इथे फोटोग्राफी डिपार्टमेंटचा हेड आहे.
हा. ओके.
आणि इथे आम्ही हा कोर्स रन केलेला आहे फोटोग्राफी, म्हणजे ऑल टाईप्स ऑफ फोटोग्राफी.
हम्म, हम्म.
जो कदम सरांची इच्छा होती की तुमचा एवढा मोठा अनुभव आहे, हे स्पेशली मराठवाडा भागातील ग्रामीण विद्यार्थ्यांना तो भेटला पाहिजे.
ओके ओके. हा हा.
पण आता असं न करता आमच्याकडे नुसते मराठवाड्याचे नाही, महाराष्ट्रातले, भारतातले मुलं येऊन शिकतायत की वाईल्ड लाईफ फोटोग्राफी आहे, वेडिंग फोटोग्राफी आहे, नंतर तुमचं फूड फोटोग्राफी आहे, आर्किटेक्चर फोटोग्राफी आहे.
ओके ओके. वा. ओके ओके. क्या बात, क्या बात.
हे सगळे विषय बेसिक फोटोग्राफीपासून तर प्रोफेशनल फोटोग्राफर.
ओके
आणि हा कोर्स असा आहे की तुम्हाला नोकरीची गरज नाही, तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर उभं राहू शकता आणि अतिशय कमी फीसमध्ये आज इथे हे अवेलेबल करून दिलेलं आहे.
ओके. उभा राहू शकतो. हा हा. हम्म. हो.
आणि मुलांना मी हेच सांगेन की तुम्ही स्वतः व्यवसायाकडे वळा, जॉबच्या डिपेंड नका राहू, कारण हे जे क्षेत्र आहे अतिशय चांगलं क्षेत्र आहे आणि तुम्हाला हे चांगला प्लॅटफॉर्म योगायोगाने संभाजीनगरमध्ये आज अवेलेबल आहे.
हम्म, हम्म. हा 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 हा. ओके ओके. हम्म, हम्म.
आणि सगळ्यांनी हार्ड वर्क केलं, ऑनेस्टली काम केलं तर नक्कीच तुम्ही खूप चांगल्या प्रकारे यशस्वी होऊ शकता.
बरोबर बरोबर. आणि निश्चितच आम्हाला विश्वास आहे की आमचे यूट्यूब चॅनलद्वारे बऱ्याच विद्यार्थ्यांना आहे ते चॅनल ज्यावेळेस बघतील ते नक्कीच त्यातले बरेच लाभधारक विद्यार्थी या MGMच्या कॅम्पसमध्ये नक्कीच येतील, एवढा विश्वास मी या व्हिडिओद्वारे व्यक्त करतो. आणि आता तुम्ही विस्तृत अशी तुमचा प्रवास आम्हाला सांगितल्याबद्दल धन्यवाद आणि आभारी. तर आता समारोपाकडे आपण जाऊयात. तर बैजू पाटील सर, निसर्गाचं सौंदर्य आणि वास्तव तुम्ही आपल्या कॅमेऱ्यातून जगासमोर उभं केलं. तुमचा प्रेरणादायी प्रवास, तुमचं कार्य, छायाचित्रणाचं तुमच्या जीवनातलं स्थान हे अनेकांसाठी दीपस्तंभ ठरेल. आमच्याशी दिलखुलास गप्पा मारल्याबद्दल CHHAVA24 या यूट्यूब चॅनलतर्फे आम्ही आपले आभारी आहोत. आणि माझ्याबरोबर माझी टीममध्ये योगेश परदेशी सर, ज्यांनी ही कॅमेऱ्याच्या बाजूला सांभाळली, आणि मिलिंद राजूरकर हे माझे स्नेही, हे आमच्या टीममध्ये आमची ही मुलाखत कशी घ्यावी, याच्यावर कसं वर्कआउट करावं, आम्ही हे बसून वर्कआउट करून मग त्या पद्धतीने त्याच्यावर काम करून तुमच्यासमोर आलो आणि आपण चांगल्या पद्धतीने आम्हाला मुलाखत दिली, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
Thank you.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.